किरण बँक नाही फुटली का किरण?
घरात कोणी नसताना कशाला शिरायचं उगाच आतमध्ये?
उत्तम झाला फोन करून सांगितलं जोडी आणि
पूर्वी नव्हतं, पोलीस एवढे नव्हते. आता तसं नियमाने ना माणसं आत नाही घेतली समजा पोलीस मध्ये पण अख्खं गाव तुम्ही घरात फिरवून दाखवलं नाही.
नाही नाही, माझं माझ्या काकाचं घर आहे काय, माझंच घर आहे. गेलेत गेलेत पैसे गेले.
बरं का संदीप, दोन्ही गोळी फोन करून सांगितलं. आता या पेट्या आहेत ना त्याच्या खाली होत्या.
गेले गेले पैसे गेले.
याच्यात
हा बरोबर, एवढं खात्रीशीर सांगतोय तो.
एकीत 5,000 रुपये आणि एकीत 20,000 रुपये.
त्यांनी अख्ख्या रातभर त्याचा धिंगाणाच केला कुठं.
इथे कोण आहे बघा रात्रभर?
नाही नाही, सोयाबीनच्या गोणांखालीच म्हणला तो.
एका इथं होती.
गाडी येऊ राहिली.
तिकीटला जाऊ उघड तू.
साहेबाला फोन झालाय, म्हणजे मी ड्रायव्हर नाही तिथे, ड्रायव्हर लगेच गाडी पडली साहेब तुम्ही येईल बरोबर.
रात्री जवळजवळ 6 घरांची घरफोडी केलेली. त्यामध्ये तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपट नाथ पवार, साहेबराव अनाजी हांडे आणि लक्ष्मण रामभाऊ शेळके अशा 6 लोकांची रात्री घरफोडी झालेली. याच्या आधी पण रंदे, लीलाबाई रंदे म्हणून त्यांची पण या आधी 2 दिवसापूर्वी घरफोडी झालेली. हे वातावरण असं गावात झाल्यामुळं लोकांची खूप घबराट झालेली आहे. लोक घाबरून गेलेले आहेत. याचा कारण जवळजवळ ग्रामस्थांतर्फे असं येतंय, गावात दारू जुगार हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ह्या घटना वाढून राहिलेल्या आहेत.
नक्की चोरट्यांनी रात्री काय नक्की काय काय नक्की त्याच्या अगोदर
हं?
लाईट ऑफ केली.
हा, दीडच्या टायमामध्ये लाईट.
दीडच्या साधारण सुमारात गावची डीपी बंद करून त्या चोरट्यांनी ह्या घरफोड्या केलेल्या आहेत. प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन ह्या लोकांच्या चोऱ्यांचा हे शोध लावावा अशी ग्रामस्थांकडून मागणी होते.
नक्की रात्रीच्या सुमारास आजूबाजूच्या घरांच्या कड्या पण लावलेल्या आहेत.
हो, शेजारच्या घरांच्या कड्या वगैरे लावून त्यांनी ही घरफोडी केलेली.
एकूण किती रक्कम गेली असेल, काय अंदाज आहे?
तर साधारण आता ते लोक बाहेरगावी असल्यामुळं परफेक्ट तसा काय अंदाज सांगता येत नाही, पण साधारण 2-4 लाख रुपयाची चोरी झाल्याचा अंदाज सर्वसाधारण आहे.
नाही अजून. आणि कोणाला सातपात आलं नाही ना अजून.
बरं, काय आता प्रमुख मागणी काय तुमची?
पोलिसांनी याची योग्य ती कारवाई करून या चोरीचा शोध घ्यावा आणि हे लोक जे घाबरलेत यांच्यापासून यांना पण थोडं संरक्षण मिळावं, नाही तर अन्यथा ग्रामस्थ पोलीस स्टेशनला उपोषण करू शकतात. मी अशोकनाथ हांडे.